नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संत गाडगे महाराज यांच्यावरती 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. संत गाडगे महाराज यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील शेडगाव येथे एका धोबी कुटुंबात झाला. त्यांचे संपूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. गाडगे महाराज यांचे बालपण मूर्तिजापूर तालुक्यातील दापुरे या त्यांच्या मामांच्या गावी गेले. गाडगे महाराज चालते फिरते सामाजिक शिक्षक होते. लोकजीवन तेजाने उजळण्यासाठी हत्तीच्या खराट्याने गावाचे रस्ते झाडीत ते महाराष्ट्रात सर्वत्र फिरले. गाडगे महाराज हे गोरगरीब, दीनदलित यांच्यामधील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी तळमळीने कार्य करणारे समाजसुधारक होते. दीन, दुबळे, अनाथ, अपंगांची सेवा करत त्यांनी माणसातील अज्ञानाची, दुर्गुण व दोषांची जाणीव करून दिली. देव दगडात नसून तो माणसात आहे हे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनावर ठसविण्याचा प्रयत्न केला. संत व सुधारक या दोन्ही वृत्ती गाडगे महाराजांच्या अंगी होत्या. अशा या महान संतांनी 20 डिसेंबर 1956 रोजी हे नश्वर जग सोडले. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.